नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आपण चोरलेलं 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 असे जेव्हा आरोप करतो तेव्हा एक गोष्ट साफ असते की ज्यांनी कोणी चोरलं ते त्याचं नव्हतं आणि आपलं होतं, म्हणजे माझं होतं आणि मी फार मेहनतीने ते जे काही चोरलेलं आहे ते मिळवलेलं होतं, कमावलेलं होतं आणि ते चोरलं. अजित पवार असतील, अजितदादा पवार किंवा एकनाथ शिंदे यांनी पक्ष चोरला, पक्षाचं नाव चोरलं, निवडणूक चिन्ह चोरलं असा जेव्हा सरसकट आरोप होत असतो तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की आरोप करणाऱ्यांचं काय चोरीला गेलंय आणि ह्याला जर तुम्ही चोरी म्हणणार असाल तर तुम्ही फार मोठे साळसूद आहात का? मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की ज्यांनी कोणी काहीतरी कष्टाने मिळवले ते जर कोणीतरी घेऊन जात असेल तर त्याला आपण चोरी म्हणतो ना मित्रांनो. मग तो पक्ष असो किंवा एखादा मतदारसंघ असो. तुम्हाला आठवतं मित्रांनो, 1977 साली, सॉरी 1977 साली पहिल्यांदा संजय गांधी हे इंदिरा गांधींचे राजकारणात काहीतरी करायला उत्सुक असलेले चिरंजीव रायबरेलीच्या बाजूला अमेठी या मतदारसंघातून उभे राहिले होते आणि जनता लाटेमध्ये पराभूत झाले. पण त्यानंतर जी 80 साली निवडणूक झाली त्यामध्ये संजय गांधी यांनी ती कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे मतदारसंघ पहिल्यांदा जिंकला होता आणि 80पासून सातत्याने एखाद दुसरा अपवाद सोडला तर तो मतदारसंघ कुठल्या ना कुठल्या गांधी घराण्याच्या वारसाने किंवा त्यांनी नेमलेल्या आपल्या प्रतिनिधीकरवी जिंकून गांधी परिवाराची मालमत्ता असल्यासारखा तो मतदारसंघ ठेवला होता. 80 साली संजय गांधी जिंकले होते. मग त्यांचा जेव्हा अपघात झाला तेव्हा सगळ्या काँग्रेसच्या इंदिरानिष्ठ नेत्यांनी आग्रह करून त्यांचे थोरले बंधू हे राजीव गांधी यांना राजकारणात आणायला भाग पाडलं आणि राजीव गांधी हे अमेठीतून लोकसभेवर निवडून आले होते. वास्तविक ती जागा आपली आहे असा दावा संजय गांधी यांची विधवा पत्नी मनेका गांधींनी केला होता.
पण त्यांचं वय लहान होतं, त्यामुळे त्यांना उमेदवारी देता आली नव्हती. पण नंतर मला वाटतं त्यांनी 84च्या निवडणुकीत ती जागा परत एकदा लढवली. त्यांचं वय 25च्या पुढे गेल्यावर त्या पराभूत झाल्या, कारण इंदिरा हत्या वगैरे झाली होती. तर अशी ही अमेठीची जागा जी वडिलार्जित होती, सोनिया गांधी तिथून निवडून आल्या होत्या, राजीव गांधी निवडून आले होते. अशी जागा 2004मध्ये सोनिया गांधींनी आपल्या सुपुत्राला म्हणजे राहुल गांधींना सोपवली. ते 2004, 2009, 2014 असे लागोपाठ तीनदा अमेठीतून निवडून आले. पण निवडून आल्यानंतर अमेठीचा लोकप्रतिनिधी किंवा नेता म्हणून त्यांनी अमेठीमध्ये काहीही केलं नाही. पण अमेठी रायबरेली हे गांधी घराण्याची जहागिरी आहे असं समजून विरोधी पक्ष तिथून निवडणुकासुद्धा लढवत नव्हते आणि जे विरोधी इतर पक्ष होते ते देखील त्या जागा सोडून देत होते. उदाहरणार्थ मायावती असतील किंवा मुलायम सिंग असतील. तर अशा मतदारसंघामध्ये 2014 साली सगळ्यात पहिल्यांदा अतिशय आक्रमक असं भाजपचं नेतृत्व स्मृती इराणी राहुल गांधींसमोर उभा राहिल्या आणि फार थोड्या फरकाने पराभूत झाल्या. अन्यथा 2-2, 3-3 लाखाच्या फरकाने गांधी कुटुंबीय अमेठीतून जिंकत होते. अशा मतदारसंघामध्ये 14ला पराभूत झाल्यानंतर सुद्धा स्मृती इराणी अमेठीच्या संपर्कात राहिल्या आणि पुढे त्यांनी 2019मध्ये लोकसभा निवडणुकीत परत तिथून उमेदवारी करताना जे आव्हान उभं केलं होतं तेव्हा मतदान होण्यापूर्वीच राहुल गांधींना पराभव दिसला आणि लोकसभेपासून आपण वंचित राहू म्हणून त्यांनी पळत पळत जाऊन केरळमध्ये वायनाड या मतदारसंघामध्ये दुसरा अर्ज भरला होता. आणि आज राहुल गांधी जे लोकसभेचे सदस्य आहेत ते वायनाडमधून आहेत. पण वायनाड ह्या मतदारसंघात राहुल गांधींनी नेमकं काय काम केलं होतं? त्यांच्या पक्षाचं, त्यांच्या मित्रपक्षाचं काम असेल, पण तो मतदारसंघ राहुल गांधींनी काहीही केलेला नव्हता तरी बळकावला. याला चोरी म्हणतात मित्रांनो, याला चोरी म्हणतात. आणि नेमकी तशीच गोष्ट आपण मुंबईतही घडलेली बघू शकतो. मुंबईमध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे यांना निवडून यायचं होतं, मुख्यमंत्री व्हायचं होतं, मंत्री व्हायचं होतं. तेव्हा त्यांनी वरळी हा मतदारसंघ निवडला.
त्यांचं वास्तव्य जिथे असतं वांद्रे पूर्व, ज्याला खेरवाडी म्हणून सुद्धा म्हटलं जातं, अशा मतदारसंघात आदित्य ठाकरे यांनी उभं राहायचं धाडस का केलं नाही? वास्तविक लागोपाठ दोनदा 2014 आणि 2019 तिथून शिवसेनेचा आमदार निवडून आला होता, पण आदित्य ठाकरेंनी वांद्रे पूर्व भागात खेरवाडीत निवडणूक लढवण्याची हिंमत केली नाही. त्यांनी वरळी गाठली आणि वरळीतून निवडून येताना किंवा निवडणूक लढवताना मोठी हिंमत दाखवली का नाही मित्रांनो? सुनील शिंदे नावाच्या अत्यंत मेहनती शिवसैनिकाने आपल्या कष्टातून, मेहनतीतून, कामातून जो शिवसेनेचा बालेकिल्ला बनवला तो मतदारसंघ आदित्य ठाकरेंनी चोरला. आणि नुसता चोरला नाही, फक्त एका शिवसैनिकाचा मतदारसंघ चोरला असं सुद्धा नाही, तर सुनील शिंदे यांनी 2014मध्ये ज्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव केला होता ते सचिन अहिर हे त्याआधी त्या मतदारसंघातून दोनदा आमदार झाले होते. आपण वरळीतून उभं राहायचं तर आपला सगळ्यात उत्तम मतदारसंघ शिवसैनिकाने उभा केलेला तो आदित्य ठाकरेंनी चोरलाच, पण त्याच्या पलीकडे जाऊन विरोधात पडलेली मतंसुद्धा चोरण्यासाठी सचिन अहिर यांना सुद्धा शिवसेनेत आणलं गेलं आणि आपल्याला समोर आव्हानच राहू नये इतक्या प्रकारे वरळी हा मतदारसंघ आदित्य ठाकरे यांनी चोरला होता. आज जेव्हा उठसूट आदित्य ठाकरे आणि त्यांचे पिताश्री उद्धव ठाकरे आमच्या वडिलांनी, आमच्या आजोबांनी बनवलेला, स्थापन केलेला, जोपासलेला पक्ष चोरला, निवडणूक चिन्ह चोरलं म्हणतात, तेव्हा त्यांनी जरा डोळसपणे बघावं आपण काय काय चोरलंय, आपण काय काय चोरलंय. वडिलार्जित म्हणून तुम्हाला पक्षाचा अधिकार मिळाला, पण पक्षाचा अधिकार राबवण्यासाठी आवश्यक असलेलं कर्तृत्व या पिता पुत्रांकडे असतं तर शेवटच्या सभेमध्ये भाषण करताना, रेकॉर्डेड भाषण करताना बाळासाहेब म्हणाले नसते, मराठी जनतेला बाळासाहेबांनी आवाहन केलं नसतं की माझ्यानंतर उद्धवला आणि आदित्यला सांभाळा. ते शब्द आठवा. शेवटच्या दसरा मेळाव्यात बाळासाहेब म्हणाले होते रेकॉर्डेड भाषणामध्ये, आजपर्यंत मी तुम्हाला सांभाळलं, तुम्ही मला सांभाळलं, यापुढे आदित्यला आणि उद्धवला सांभाळा, आदित्य आणि उद्धव तुम्हाला सांभाळतील, असं बाळासाहेब बोलले नाहीत. कारण त्यांनासुद्धा खात्री होती की आपला मुलगा आणि आपला नातू राजकारणात खूप महत्त्वाकांक्षी असले तरी पक्ष आणि पक्षाचं राजकारण सांभाळण्याची त्यांची क्षमता नाही. त्यांना शिवसैनिकांनी आणि शिवसेना प्रेमी जनतेने सांभाळून घेतलं पाहिजे, ही पक्की धारणा होती. आणि म्हणूनच साहेबांनी ते शब्द उच्चारले होते आणि अक्षरशः त्यांचा नातू किंवा मुलगा आपल्या पिताश्रींचे ते शब्द खरं करून दाखवत आला. आज त्यांच्या हातून शिवसेना निसटलेली आहे, पक्ष गेला, नाव गेलं, चिन्ह गेलं. ते चोरलं चोरलं म्हणताना ते का गेलं याचा विचार केला पाहिजे, त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, तर कळेल की आपण कमावलं काहीच नाही, आपलं कर्तृत्व शून्य आहे, पण जे वडिलार्जित मिळालं ते पण आपण टिकवू शकलो नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि ते आत्मपरीक्षण केलं तर लक्षात येईल. आत्ता तर परिस्थिती अशी आहे, आत्ता परिस्थिती अशी आहे की राहुल गांधींना वायनाड म्हणून उभं करू नका असं केरळमधल्या काँग्रेस प्रणित आघाडीचं मत आहे. त्यांना ती जागा परत पाहिजे. काँग्रेसवाले किंवा मला वाटते CPIचं जिथे काम आहे त्यांना ती जागा परत हवी आहे. मुद्दा असा आहे मित्रांनो, वरळीमध्ये सुद्धा वेगळी परिस्थिती नाही आहे. काल परवाच भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी सांगितलं की वरळीकर शोधतायत की आमचा आमदार कुठे गायब झालाय. 4 वर्षापेक्षा अधिक काळ आदित्य ठाकरे ज्या वरळी मतदारसंघात आमदार आहेत त्यांनी या वरळी मतदारसंघासाठी नेमकं काय केलं याचं उत्तर ते देऊ शकत नाहीत, अशी परिस्थिती आहे. पर्यावरण मंत्री झाले, वडील मुख्यमंत्री झाले आणि वरळी कोळीवाडा हा मुंबईत सर्वात आधी जिथे क्वारंटाईन करावं लागलं असा विभाग आहे. त्या वरळी कोळीवाड्यातल्या कोळ्यांची मच्छीमारीसाठी आवश्यक असलेली जी मदत होती, जो काय कोस्टल रोड व्हायचा आहे त्याच्यामधून त्यांच्या होड्या ये जा करण्यासाठी आवश्यक असलेला फेरबदल होता, तो सुद्धा वरळीचे आमदार म्हणून आदित्य ठाकरे करू शकले नाहीत. त्याच्यासाठी सत्तांतर व्हावं लागलं. वरळी कोळीवाड्यातले मच्छीमार बांधव चालत चालत मोर्चा काढून वर्षा बंगल्यावर गेले, नवे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटले आणि अल्पावधीतच त्यांची मागणी मान्य झाली, जी मतदारसंघ चोरणाऱ्या आदित्य ठाकरेंना आपले पिताश्री मुख्यमंत्री असताना सुद्धा पूर्ण करता आलेली नव्हती. आणि आज अशी परिस्थिती आहे की वरळी मतदारसंघात प्रचंड मेहनत करून सचिन अहिरांना पराभूत करून निवडून आलेला सुनील शिंदे यांनी आपल्या कष्टाने मशागत केलेला मतदारसंघ शिवसेनेच्या हातून निसटण्याची वेळ आली आहे.
चोरलेला मतदारसंघ आदित्य ठाकरेंना टिकवता सुद्धा आला नाही, म्हणून त्या मतदारसंघाकडे पाठ फिरवून आदित्य ठाकरे आपल्यासाठी मुंबई परिसरामध्ये वायनाड शोधतायत. आणि मुंबईत कुठे वायनाड आहे, कुठे हुकमी मतांनी शिवसेना उमेदवार म्हणून आपण निवडून येऊ याचा आत्मविश्वास नसल्यामुळे आदित्य ठाकरे घाबरलेले आहेत आणि आपली भीती लपवण्यासाठी ठाण्यात जाऊन ठाण्यात उभा राहणार, ठाण्यात उभा राहणार. एकनाथ शिंदे यांनी तो जो काय कापूर बावडी का काय म्हणतात त्याला, पाच पाखाडी, कोपरी पाच पाखाडी हा मतदारसंघ आपल्या कष्टातून उभा केलेला आहे, मेहनतीतून उभा केला आहे, लोकांच्या सेवेतून उभा केला आहे. तिथे कोणीतरी येऊन उभा राहिला म्हणून निवडून येईल अशी बिलकुल शक्यता नाही. आणि म्हणून आज परिस्थिती अशी आहे की आदित्य ठाकरेंना परत आमदार तर व्हायचं आहे, पण आमदार होण्यासाठी मतदारसंघाची जोपासना करावी लागते, मशागत करावी लागते, ते करण्याची इच्छा नाही आहे. नाईट लाईफमध्ये रंगून जाणारा माणूस हा विधानसभेचा किंवा लोकसभेचा उमेदवार होऊन किंवा आमदार खासदार होऊन मतदारसंघाची सेवा करू शकत नसतो. त्याचं जिवंत उदाहरण जितकं राहुल गांधी आहेत तितकंच मुंबईत त्याचं जिवंत उदाहरण आदित्य ठाकरे आहेत. गेल्या 4 वर्षापेक्षा अधिक काळ आमदार म्हणून आदित्य ठाकरेंनी वरळीसाठी काय केलं याचं उत्तर त्यांनी एकदा येऊन द्यावं. आशिष शेलार यांनी जे आव्हान दिलेलं आहे की या वरळीत वरळीकरांना भेटा, समोर टक्कर देणारा उमेदवार नसताना भरभरून मतांवर निवडून आलात, त्या मतदाराला सामोरे जाण्याची हिंमत दाखवा. बाकीच्यांना उठसूट हिंमत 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 सांगत असतात की मी राजीनामा देतो, द्या आणि उभे राहा. आणि एकनाथ शिंदेना आव्हान द्या की मी राजीनामा देऊन उभा राहतो, पोटनिवडणुकीला एकनाथ शिंदेनी वरळीतून उभं राहावं. आज परिस्थिती अशी आहे की वरळीतून एकनाथ शिंदे सुद्धा आदित्य ठाकरेंना हरवू शकतात, कारण मुख्यमंत्री निवडला तर आपल्या मतदारसंघाचा प्रचंड फायदा होईल हे वरळीच्या मतदाराला कळतं, देशातल्या कुठल्याही मतदाराला कळतं. आणि त्यामुळे काय त्या कोपरी पाचपाखाडी वगैरे तिकडे जाण्याची गरज नाही. आगामी विधानसभा निवडणूक वरळीतूनच लढवण्याची हिंमत आदित्य ठाकरेंनी दाखवावी. मला खात्री आहे त्यांना तेवढी हिंमत नाही आहे, त्यांच्या आवाक्यातली गोष्ट नाही आहे.
अहंकार माणसाला कुठच्या रसातळाला घेऊन जातो त्याचं हे उदाहरण आहे. आणि म्हणून आता नवीन बातमी अशी आली की वरळीच्या पूर्व बाजूला जो शिवडी किंवा जुना परळ लालबागचा मतदारसंघ आहे तो सुरक्षित मतदारसंघ आहे, म्हणून तिथे वर्षानुवर्ष काम करून तो मतदारसंघ मशागतीने उभे करणारे अजय चौधरी यांना घरी बसून त्या जागी आमदार होण्याची महत्त्वाकांक्षा आदित्य ठाकरे बाळगून आहेत. पण त्याचा अर्थ, व्यवहारी अर्थ काय होतो मित्रांनो? जर तुमच्या आजोबांनी स्थापन केलेला पक्ष एकनाथ शिंदेना निवडणूक आयोगाने दिला तरीही ती चोरी असेल, पक्ष चोरणं असेल, तर पक्षाचा एक आमदार आहे त्याला बाजूला करून आपला पक्षप्रमुख पिता ती जागा आपल्याला देणार, ही सुद्धा एक प्रकारे मतदारसंघाची चोरी होते. आदित्य ठाकरे मतदारसंघाची चोरी करण्याच्या तयारीत आहेत आणि सध्या तरी ज्या कानावर बातम्या येत आहेत त्या अशा आहेत की शिवडी किंवा लालबाग परळ हा जो मतदारसंघ आहे तो आपल्यासाठी वायनाड ठरू शकतो. वरळीतला पराभव टाळून विधानसभेत पोहोचायचा असेल तर शिवडी हा मतदारसंघ सुरक्षित आहे या भावनेतून काम सुरू झालेलं आहे असं कानावर येते. किती खरं किती खोटं माहीत नाही, पण वरळीला त्यांचाच आमदार घाबरलेला आहे. मित्रांनो, 1.75 वर्षापूर्वी हाच वरळीचा आमदार आजच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री होण्याच्या एक दिवस आधीपर्यंत धमकी देत होता. विमानतळापासून विधानसभेपर्यंत जाताना वरळीतूनच जावं लागतं, लक्षात ठेवा, वरळीतून जायची हिंमत दाखवा असं म्हणणारा हा वरळीचा विद्यमान आमदार आज वरळीच्या मतदाराला घाबरलेला आहे. ज्या मतदाराने तुम्हाला आमदार बनवलं त्या मतदाराला घाबरून मुंबईतला वायनाड आदित्य ठाकरे शोधतायत. ही म्हणूनच मोठी बातमी आहे मित्रांनो, मोठी बातमी आहे. त्यातूनच तुम्हाला लोकसभा निवडणुकीविषयी अंदाज येऊ शकतो की प्रचंड सहानुभूती असलेले उद्धव ठाकरे आणि त्यांचे लोडके सुपुत्र आदित्य ठाकरे हे मतदाराला किती घाबरलेत त्याची साक्ष यातून मिळते.
वरळीचा मतदारसंघ तुम्हाला वडिलार्जित मिळाला नव्हता, कारण तुमचे वडील असोत किंवा आजोबा असोत त्यांनी कधीही वरळीतून विधानसभेची, लोकसभेची, महापालिकेची कुठचीही निवडणूक लढवली नव्हती. तो मतदारसंघ ज्या दोन लोकांनी अतिशय मेहनत घेऊन आपला बनवण्याचा प्रयत्न केला त्या दोघांनाही खिशात टाकून आयत्या बिळावर नागोबा किंवा आयत्या पिठावर रेघोट्या म्हणतात तसे आदित्य ठाकरे वरळीत येऊन पोचले आणि आता त्या मतदारसंघाचा पूर्ण चुथडा करून टाकल्यावर त्यांना वायनाड हवा आहे. कारण सरळ आहे मित्रांनो, आता सचिन अहिर आणि सुनील शिंदे ह्या दोनही माजी वरळीच्या माजी आमदारांना, ते आता विधान परिषदेत आमदार आहेत, पण याआधी त्याच वरळीतून ते आमदार झालेले होते आणि त्यांनी <clears throat> एका नाकर्त्या व्यक्तीला वरळी मतदारसंघ सोपवला म्हणून रागावलेला वरळीकर आदित्यवरचा राग काढण्यासाठी त्या दोघांनी उमेदवारी केली तर त्यांनासुद्धा पराभूत करेल अशी परिस्थिती आहे, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणूनच आदित्य ठाकरे पुण्यात काय ठाण्याला जाऊन तर कल्याणला जाऊन जे धमकावत असतात, आता इथूनच निवडणूक लढवतो आता, अरे कोणी रोखलंय? या देशात कोणालाही कुठूनही निवडणूक लढवता येते. गुजरातमधून उठून नरेंद्र मोदी वाराणसीला उमेदवार व्हायला गेले आणि आत्ता असं ऐकायला मिळते की कदाचित आगामी लोकसभा निवडणूक नरेंद्र मोदी तमिळनाडूत रामेश्वरममधून लढवतील. इंदिराजीसुद्धा कर्नाटकात चिकमंगळूर आणि आंध्रमध्ये मेडकमधून लोकसभा लढल्या आणि जिंकल्या होत्या. सोनिया गांधीसुद्धा बेल्लारीतून लोकसभेवर निवडून आल्या होत्या. सुषमा स्वराजसुद्धा बेल्लारीतून लोकसभेवर निवडून आलेले आहेत. तेव्हा हिंमत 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 त्याला म्हणतात. प्रतिकूल परिस्थितीत उभं राहायचं, लढायचं आणि ते जिंकायचं. आयत्या इतरांनी आपल्या जागा सोडायच्या, तुमच्या खिशात घालायच्या, आपण मिळवलेली मतं तुमच्या पारड्यात टाकायची, अशा रीतीने जे काय आमदार वगैरे होतात त्यांनी दुसऱ्यांची हिंमत काढायची नसते. वायनाडच्या बिळात लपून बसायचं. आता मुंबईतलं वायनाडचं कुठलं बीळ आदित्य ठाकरेंना मिळतं ते बघू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.